ए, थांब रे.
स्टार्ट.
गेल्या अनेक दिवसापासून एम एस सी बीच्या संदर्भात पाचोरा आणि भडगाव तालुक्यातील तमाम शेतकरी बांधवांच्या प्रचंड अशा तक्रारी माझ्याकडे असतील, प्रांत साहेबांकडे असतील किंवा आपल्या प्रमुख लोकप्रतिनिधींकडे असतील, वारंवार तक्रारी प्राप्त होत होत्या. त्यासाठी आज इमर्जन्सीमध्ये प्रांत साहेबांच्या कार्यालयामध्ये पाचोरा आणि भडगाव तालुक्याचे सगळे डेप्युटी इंजिनियर, इंजिनियर, संबंधित अधिकारी या सगळ्यांना बोलवून पाचोरा आणि भडगाव तालुक्याचा सखोल असा आढावा आपण त्या ठिकाणी घेतला. आमच्यासमोर भेडसावणारे अनेक जे प्रश्न होते ते प्रश्न आपण त्यांना सगळ्यांना विचारले. प्रश्न असे होते की एक एक दोन दोन महिने थोडासा जरी वादळ आलं तरी पोल पडताय. पोल पडले हरकत नाही, पण पोलची दुरुस्ती दोन दिवसात होणं अपेक्षित आहे. पण दोन दोन चार चार दिवस होऊन सुद्धा, आठ आठ दिवस होऊन सुद्धा जर का पोलची दुरुस्ती होत नसेल तर शेतकरी प्रचंड असा अडचणीत येतोय. शेतकऱ्याच्या कापसाची लागवड झालेली आहे, ज्वारी, मक्याची, बाजरीची लागवड झालेली आहे, त्याच्यामुळे लाईट नसल्यामुळे शेतकरी प्रचंड अडचणीत येतोय आणि म्हणून त्याचा देखील खुलासा त्यांच्याकडून घेतला. अनेकदा ट्रान्सफॉर्मर जळाला की त्याला चोवीस तासाच्या आत देणं हे अत्यंत गरजेचं आहे, पण हे लोक लाईनमन त्याचा तपास करत नाही. लाईनमन संबंधित डिव्हिजनचा जो कोणी इंजिनियर असेल त्याच्यापर्यंत रिपोर्ट पाठवत नाही. त्या डिव्हिजनचा रि इंजिनियर संबंधित ट्रान्सफॉर्मर ट्रान्सफॉर्मर देणारी जी एजन्सी आहे त्याच्यापर्यंत येत नाही आणि म्हणून आठ आठ दहा दहा दिवस ट्रान्सफॉर्मर देण्यासाठी टाळाटाळ होते. अशा पद्धतीच्या तक्रारी वारंवार आमच्याकडे येत होत्या, त्याचा आपण आढावा घेतला. आणि आत्ता येणाऱ्या काळामध्ये दर महिन्याला ह्याच प्रांत साहेबांच्या ऑफिसला आपण एम एस सी बीच्या सगळ्याच लाईनमनपासून तर एक्झिक्युटिव्ह इंजिनियरपर्यंत सगळ्या अधिकाऱ्यांची इत्थंभूत माहिती घेऊन ह्या मिटिंगमध्ये ज्या सूचना केल्या त्या येणाऱ्या मिटिंगमध्ये त्यांनी पूर्णत्वास आणल्या का, न आणण्याचं कारण काय, या सगळ्या गोष्टींचा आढावा आपण या ठिकाणी घेणार आहोत. आम्ही फक्त याच्यावर थांबलो नाही, फक्त त्यांच्यावरच प्रश्नांचा भडीमार केला नाही किंवा त्यांच्याकडून फक्त अपेक्षा केली नाही, तर आपण जे दहा व अकरा वर्षामध्ये एम एस सी बीसाठी जे जे काही काम केलं ते काम ऑलरेडी त्या हिशोबानेच केलं. कारण पूर्वीच्या काळात इथे एक दोन पाच तेहतीस अकराचे सबस्टेशन होते, ते आता पंधरा वीस सबस्टेशनपर्यंत आपण पोहोचवलं. एकशे बत्तीसचं सबस्टेशन नव्हतं, आपण ते एकशे बत्तीस के व्ही एचं सबस्टेशन केलं.
अनेक त्रेसष्ट के व्हीचे ट्रान्सफॉर्मर होते, आपण शंभरचे ट्रान्सफॉर्मर केले. मग ह्या सगळा निधी आपण पुरवल्यानंतर सुद्धा का अडचणी येत आहेत? अजूनही त्या समस्यांवर का मार्ग निघत नाही? नेमकं याला सगळ्यात दोषी कोण आहे? अनेकदा ज्या आमच्या शेतात जाणाऱ्या तारा आहेत, घरावरून जाणाऱ्या तारा आहेत, या तारा तुटून ॲक्सिडेंट होतोय. आपण आजपर्यंत हा सगळा विषय समजून घेतो, पण यानंतर जर का असा काही इन्सिडन्स, असा काही ॲक्सिडेंट झाला तर याला जबाबदार एम एस सी बीला धरायचं का? असे अनेक विषयांवर आज या ठिकाणी चर्चा झालेली आहे. मला खात्री आहे की येणाऱ्या महिन्याभरात याच्यावर शंभर टक्के दुरुस्ती होऊन अहवाल आमच्या समोर येईल. जर तसा आला नाही तर काय कारवाई करायची, काय ॲक्शन घ्यायची, या संदर्भातला विषय आता भविष्यकाळामध्ये येणार.